राज्य सरकारनं जिल्हा परिषद शाळेच्या गणवेशासाठी काढलेले एकेरी पद्धतीचं टेंडर रद्द करावं या मागणीसाठी सोलापूर रेडिमेड कापड उत्पादक संघाच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला.
सन 2024-25 या वर्षाचं जिल्हा परिषद शाळेच्या गणवेशाचं टेंडर एकेरी पद्धतीनं काढण्यात आलंय. 132 कोटींचं टेंडर रद्द करून पूर्वीप्रमाणेच कामाची पद्धत ठेवावी या मागणीसाठी सोलापूर रेडिमेड कापड उत्पादक संघ आणि कामगार संघटनेनं एकत्रित येत जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढला आणि आपल्या एकूणच तीव्र भावना प्रकट केल्या. क्षत्रिय गल्ली येथून निघालेल्या मोर्चाचं जिल्हा परिषदेच्या पूनम गेट समोर सभेत रूपांतर झालं. हाताला काम द्या, मशीन चालवा या घोषणा देत गारमेंट उद्योजक आणि कामगार वर्ग या मोर्चात मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. एकेरी टेंडर पद्धत रद्द करावी अशी मागणी प्रामुख्यानं या मोर्चात करण्यात आली. दरवर्षी प्रत्येक शाळेच्या शालेय समितीला आणि मुख्याध्यापकांना अधिकार दिला गेला जातो की गणवेश कशा पद्धतीचे असावेत, त्यामुळं विद्यार्थ्यांना योग्य कापड आणि गणवेश मिळायला मदत होते. दरम्यान या टेंडर पद्धतीने विद्यार्थ्यांना योग्य गणवेश मिळणार नाही याचा अनुभव देखील मागच्या टेंडरच्या वेळी घेण्यात आलेला आहे. त्यामुळं शासनानं ही पद्धत रद्द करून जुन्या पद्धतीनं गणवेशाचं काम द्यावं अशी मागणी गारमेंट उद्योजक प्रकाश पवार यांनी यावेळी केली.
की आम्ही मागील 20 वर्षापासून या गारमेंट उद्योगावर काम करतो, ज्या ठिकाणी 60 ते 70% हे फक्त जे सरकारी शाळेचे जे युनिफॉर्म आहेत ते शिलाई करतात. आज जर समजा जर शासनाने हा जो जर एकेरी पद्धतीनं जर एकाच कंपनी जर हा काम दिला, बाहेरील राज्यातील कंपनीत जर काम दिला किंवा महाराष्ट्रातील फक्त महिलाच बचत गटांना जर काम दिला तर आमच्याकडे जे महिला काम करतात, जे आमच्याकडे जे पुरुष वर्ग काम करतात त्यांना त्यांच्या हाताला काम कोण देणार? आज मी एखादा कंपनीचा मालकसुद्धा आहे, पण माझ्या हाताला जर काम नसेल, माझ्याकडे जर काम नसेल तर मी माझ्या कामगारांना काय काम देणार आहे? जर मी काम देणार तर त्यांच्याकडे स्थलांतर होण्याशिवाय दुसरा पर्याय राहणार नाही. अगोदर आपण कोविडच्या काळामध्ये कसं बसं करून मास्क म्हणा, पीपी किट म्हणा, बऱ्याच काही गोष्टी आपण शिकून कसं तर करून आपल्या गावाचा रोजगार थांबवला. आज सोलापूरमध्ये सर्वात मोठा प्रश्न आहे रोजगार देणारा नाही, पण आमची एक गारमेंट अशी आहे ज्या ठिकाणी शिक्षित किंवा अशिक्षित अशा दोन्ही प्रकारचे जे वर्ग आहेत या ठिकाणी आपण त्यांना काम देऊ शकतो. जर आमच्यासारखा जो वर्ग जर आम्हाला जर या पद्धतीने जर मागं ढकललं गेणार आहे किंवा आमच्या जर पोटावर पाय मारला गेणार आहे तर आम्ही काय करायचं आणि कोणाकडे जायचं?
दरम्यान या टेंडर पद्धतीमुळे विद्यार्थ्यांचं नुकसान होतं. शिवाय एकेरी टेंडर पद्धत ही सोलापूर शहर जिल्ह्यातील सर्व रेडीमेड कापड उत्पादक उद्योजक आणि कामगारांना अडचणीत आणणारी अशीच असून मागील 3 महिन्यांपासून एकही काम मिळालं नाही. जवळपास 7 ते 8 हजार कामगार या नवीन निर्णयामुळे बेरोजगार होतील अशी भीती गारमेंट उद्योजक अशोक चव्हाण यांनी यावेळी व्यक्त केली.
सोलापुरात बघा 7 ते 8 हजार घराघरातून काम म्हणतं, एका घरात 5 ते 6 महिला बच्चा किंवा असू दे किंवा पुरुष, महिला पुरुष सगळे मिळून हे काम करतात. जवळपास सोलापुरात आमच्याकडे 1000 ते 1200 उद्योजक मिळून जवळपास 800-900 कारखाने चालतात. हा बजेट महाराष्ट्र शासनाचा 300 करोड रुपयाचा बजेट आहे. 132 करोड रुपये कापडासाठी दिलेला आहे व 168 करोड रुपये आहेत ना शिलाईसाठी दिलेला आहे त्यांनी. काम कसं वर्षभर कंटिन्यू, जेव्हा हे पहिला ड्रेस वाटलं जातं जून महिन्यात, जो आम्हाला 15 ऑगस्टपर्यंत कंप्लीट करायची ऑर्डर असते, पण 15 ऑगस्ट नंतर पुन्हा पुढच्या वर्षीच आम्ही काम चालू करतो. तर यावर्षी 3 महिने झालेत, पूर्णपणे पूर्ण सगळे काम कारखाने बंद आहेत. या एवढ्या याच्यामुळं एवढ्या लोकांचा आक्रोश आहे. हा जो मोर्चा आहे तो सगळ्या कामगारांच्या आक्रोशामुळे कामगारांनी स्वतःहून काढलेला मोर्चा आहे, कोणाला इथं बोलून आलेला नाही. या मोर्चाची तीव्रता बघता सरकारने याचा विचार करायला पाहिजे आणि जो निर्णय त्यांनी घेतलेला आहे तो निर्णय बदलावा, हीच आमची सरकारला विनंती आहे.
या प्रसंगी संघटनेच्या वतीनं जिल्हा प्रशासनाला निवेदन देण्यात आलं. आंदोलनात सोलापूर रेडीमेड कापड उत्पादक संघाचे पदाधिकारी, कामगार मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.